नगरच्या आरोग्य क्षेत्रात थोड्याच काळात आपल्या विश्वसनीय सेवेमुळे प्रसिद्ध झालेल्या सुरभी हॉस्पिटलमध्ये अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विलास व्यवहारे, स्त्रीरोग तज्ज्ञ आणि वंध्यत्व निवारण तज्ज्ञ डॉक्टर सुलभा पवार, अतिदक्षता विभाग तज्ज्ञ डॉक्टर मंदार शेवगावकर पूर्णवेळ सेवेत रुजू झाले आहेत. याच अनुषंगाने एकाच कुटुंबातील 6 व्यक्तींना वर्षभर नियमित आरोग्य तपासणी आणि आवश्यक अत्याधुनिक सुविधा, आरोग्य सुविधा मोफत किंवा सवलतीच्या दरात हक्काने उपलब्ध करून देण्यासाठी सुरभी हॉस्पिटलने सुरभी हेल्थ प्लस हे आरोग्य कार्ड नगरकरांसाठी खुलं केलं आहे. या आरोग्य कार्डचा शुभारंभ सोमवारी 18 मार्चला सकाळी 11 वाजता हरिभक्तपरायण मुकुंदकाका जाटदेवळेकर यांच्या हस्ते पार पडणार आहे, अशी माहिती सुरभी हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक डॉक्टर राकेश गांधी यांनी दिली आहे.
सांगू इच्छितो की सुरभी हॉस्पिटलमध्ये नव्याने रुजू झालेले doctor Vilas Vyavahare orthopaedic surgeon, doctor Sulabha Pawar gynaecologist व डॉक्टर मंदार शेवगावकर इंटेन्सिव्हिस्ट या तिघांचं आज सुरभी हॉस्पिटलमध्ये लॉन्चिंग झालेलं आहे असं मी जाहीर करतो. तसेच सुरभी हॉस्पिटल नगरकरांसाठी एक आरोग्य सुरक्षा कवच म्हणजेच सुरभी हेल्थ प्लस कार्ड जे कॅशलेस कार्ड आहे ते आज आपण नव्याने चालू करत आहोत. त्याचं लोकार्पण सोहळा दिनांक 18 रोजी सकाळी 11 वाजता हरिभक्त परायण मुकुंद काका जाटदेवळेकर यांच्या हस्ते, यांच्या उपस्थितीत आपण ते करणार आहोत. कार्डाचं वैशिष्ट्य म्हणजे कार्ड हे दोन प्रकारे असणार आहे, येलो कार्ड आणि ग्रीन कार्ड. येलो कार्ड म्हणजे पहिल्या वर्षी जे लोकांना आपण कार्ड देणार आहोत ते येलो कार्ड असणार आहे. त्याच्यामध्ये एक आई वडील, नवरा बायको आणि 2 मुलं अशी त्या कार्डमध्ये 6 लोकांची व्यवस्था आहे. त्यांच्यामध्ये त्या 6 लोकांना आपण पूर्णतः त्यांचं संपूर्ण हेल्थ चेकअप करून त्यांना ते कार्ड प्रदान करण्यात येणार आहे. ज्या लोकांना नूतनीकरणानंतर ग्रीन कार्ड मिळणार त्या ग्रीन कार्डमध्ये त्यांना 100% आंतररुग्ण विभागासाठी कॅशलेस फॅसिलिटी प्रदान करण्यात येणार आहेत. त्याच्यामध्ये काही आजारांना वगळता बाकी सर्व आजारांना इम्प्लांटसहित आपण कॅशलेस फॅसिलिटी देणार आहोत असं मी सुरभी हॉस्पिटलच्या वतीने आज जाहीर करतो की ज्या ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरभी हॉस्पिटलने गेल्या 1.5 महिन्यापासून दर शनिवारी 65 वर्षापासून पुढे असलेल्या व्यक्तींना बाह्य रुग्ण OPDमध्ये संपूर्णतः मोफत OPD ठेवलेली आहे. येताना दर त्या वयोवृद्धांनी फक्त आधार कार्ड बरोबर घेऊन यायचं आहे, त्यांना सुरभी हॉस्पिटलमध्ये पूर्णतः OPD मोफत मिळणार आहे.
नगरकरांसाठी हे कार्ड आरोग्य सुरक्षा कवच म्हणून सिद्ध होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. नागरिकांना 1 वर्ष मुदतीसाठी सुरभी हेल्थ येलो कार्ड दिलं जाणार आहे. या कार्डसाठी अगदी थोडं शुल्क आकारलं जाणार आहे. यामध्ये रक्तातील हिमोग्लोबिन, ESR इत्यादी तपासणी, सोनोग्राफी अशा अनेक टेस्ट या ठिकाणी मोफत करण्यात येणार असल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आली आहे.